नमस्कार मंडळी, बघा मी काय करते माहिती आहे का, शेतात कुठे कुठे थोडी थोडी जागा राहिली, सोयाबीन पेरून राहिल्याच्या नंतर थोडंसं राहतं ना, तिथे मी तीळ टाकते थोडासा. हे बघा, तीळ असं करून टाकायचा, जेवढं येईल तेवढं येईल, तेवढंच संक्रांतीला नवीन नवीन तीळ येतो आपल्याला. मी काय करते असं थोडंसं पुढे पुढे जात जात, म्हणजे बरीच असं मोठी मोठी फट राहिली आहे, सोयाबीन पेरलं आहे पण मध्ये जरा जागा राहिली आहे ना, तर त्याच्यात पण येऊ शकतं काही ना काही, तर कशाला तसंच वेस्टेज जाऊ द्यायची जागा. त्यामुळे मग काय करायचं असं, हे बघा हाताने असं थोडं थोडं टाकायचं, काहीतरी 10-12 पेंड्या आल्या ना तरी मस्त आरामात ती 3-4 किलो तीळ निघतो. तर ते मी आता तीळ पेरते म्हणजे हातानेच, बघूयात येतं का नाही येत, प्रयत्न करायचे, कारण सगळेजण तसेच करतात. जर सोयाबीन नीट नाही उगवलं तर ते पण असं करतात की थोडं थोडंसं जमीन उकरायची थोडी विळ्याने किंवा खुरप्याने आणि टाकतात ह्याच्यामध्ये बिया आणि ते उगवतं. फक्त काय आहे, वर वर नाही टाकायचं, म्हणजे तिळाला तर काय नाही, पण सोयाबीन वगैरे टाकलं ना पाखरं खातात हो, असं करून टाकायचं. येतो माझ्या हाताचा तीळ. चला, हात दुखतोय कारण जमत नाही, एकटीच आहे ना व्हिडिओ बनवायला, त्यामुळे.